रामकृष्ण हरी मंडळी, LICची नवीन LIC युवा क्रेडिट लाईफ टर्म इन्शुरन्स योजनेबद्दल आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत. या योजनेच्या सर्वात प्रथम काही अटी आणि मर्यादा आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वयो मर्यादा. या योजनेमध्ये किमान 18 वर्ष वय ते अधिकतम 45 वर्ष वय असणारे व्यक्ती ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेची विशेषता म्हणजे ही की ज्या लोकांनी कोणत्याही प्रकारचं कर्ज घेतलेलं आहे, मग ते कर्ज घरासाठी असो, गाडीसाठी असो किंवा मुलांच्या शिक्षणासाठी असो, आणि अशा कर्जांची कालावधी आणि रक्कम जर मोठी आहे, मोठ्या रकमेचे कर्ज आहे, कालावधी लांब आहे, तर अशा कालावधीमध्ये अशा मोठ्या रकमेच्या कर्जापासून आपल्या कुटुंबावर कोणतंही आर्थिक संकट भविष्यात येऊ नये म्हणून जर आपल्याला काही झालं तर आपल्या नसताना ही LICची पॉलिसी आपल्या कर्जाचा पुरेपूर भुगतान करणार आणि त्यामुळे आपल्या कुटुंबावर येणारं कोणतंही आर्थिक संकट आपण सहजरित्या टाळू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे यात विमा संरक्षण आपण किती कालावधीत घेऊ शकता. यात वयोमर्यादा ही 23 वर्ष ते 75 वर्ष वयापर्यंत यात विमा संरक्षण या योजनेत दिला जातो. नंतर प्रीमियम कालावधीचे पर्याय. या योजनेमध्ये प्रीमियम भरणा करण्याचे जे पर्याय आहेत त्यात आपण एकल रक्कम प्रीमियम पर्याय म्हणजे एकचदा प्रीमियम भरून सुद्धा या योजनेत सहभागी होऊ शकता. त्यानंतर 5 वर्षाचा पर्याय यात दिलेला आहे, ज्यात 5 वर्ष प्रीमियम आपण भराल आणि त्यात आपल्याला जे कालावधी राहणार, जे विमा संरक्षणाची कालावधी राहणार ती 10 ते 30 वर्ष कालावधी, या कालावधीत आपली या योजनेमध्ये या विकल्पात आपण गुंतवणूक करू शकता, संरक्षणाचा लाभ घेऊ शकता. त्यात 10 वर्ष कालावधी आणि 15 वर्ष कालावधीचा प्रीमियम पर्याय सुद्धा आहेत, ज्यात आपल्याला 10 वर्षात 15 ते 30 वर्ष आणि 15 वर्षात 25 ते 30 वर्ष या कालावधीचा विमा संरक्षणाचा लाभ या योजनेत आपल्याला मिळतो. त्यानंतर विमा रक्कम किती याच्यात आपण संरक्षण घेऊ शकतात, तर यात अधिकतम आपण 5 कोटी रुपये पर्यंत विमा संरक्षण या योजनेत आपण लाभ घेऊ शकता. त्या पाचवा म्हणजे यामध्ये प्रीमियम हप्ता कोणत्या आधारावर यात आकारला जातो. तर यात प्रीमियम हप्ता आकारण्याचे अनेक गोष्टी लक्षात घेतल्या जातात. यात पॉलिसीधारकाचा, ज्याला आपण विमा संरक्षण देणार आहोत, त्यांची वय, त्यानंतर त्यांनी धूम्रपान करतात की नाही करतात यात गट मांडलेली आहेत. त्यानंतर त्यामध्ये त्यांनी जे कर्ज घेतलेलं आहे त्याचं व्याजदर किती आहे, त्याची कालावधी किती आहे आणि त्याची विमा रक्कम आपण किती घेतलेली आहे, अशा गोष्टींवर आधारित होऊन यात विमा रक्कम ही ठरवली जाते. आता या योजनेला आपण एका साधारण उदाहरणातून समजून घेऊया अधिक चांगल्या प्रकारे. समजूया की 50 लाख विमा रकमेचा एका 30 वर्षाच्या व्यक्तीने या योजनेचा संरक्षण लाभ या गुंतवणुकीतून केला. आता यामध्ये त्यांनी 50 लाखाचा विमा संरक्षण हा घेतला आहे आणि यात समजूया की यात त्यांनी 25 वर्ष कालावधीसाठी हा विमा संरक्षणाचा लाभ या योजनेतून घेतलेला आहे. यात त्यांच्यावर जो कर्ज आहे यात समजूया की 8% व्याजदराने त्यांचा हा कर्ज हप्ता सुरू आहे. या दरम्यानमध्ये जेव्हा कोणत्याही कर्ज, विशेष करून जेव्हा मोठ्या रकमेचे कर्ज घेतले जातात, गृहकर्ज असतो, तर त्यामध्ये आपलं व्याज हा सुरुवातीला जास्त कपात केला जातो आणि मुद्दल नंतर केली जाते आणि शेवटी मुद्दल जास्त असताना व्याज कमी कपात केला जातो. त्यामुळे आपल्या व्याजदराची टक्केवारी किती आहे त्या आधारावर या योजनेमध्ये आपल्या प्रीमियमवर आपला प्रीमियम आकारला जातो. या उदाहरणात आपण 25 लाख विमा रक्कम, वय 30 वर्ष आणि व्याजदर 8% या प्रमाणात आपण हा उदाहरण घेतला आहे. तर या उदाहरणामध्ये आपण त्यांना धूम्रपान रहित या गटामध्ये आपण समाविष्ट केले. आता त्यांना आकारला जाणारा जो प्रीमियम आहे तो विविध पर्यायामध्ये किती राहणार हे आपण समजून घेऊया. पहिला पर्याय कोणता आहे, तर एकल प्रीमियम मध्ये त्यांना या योजनेत पडणार 1,03,450 रुपयाचा प्रीमियम यामध्ये त्यांना आकारला जाणार. दुसरं म्हणजे 5 वर्षाचे प्रीमियम विकल्पामध्ये त्यांना 25,100 रुपये यात आकारला जाणार. तिसरं म्हणजे 10 वर्ष कालावधीचा प्रीमियम पर्याय हप्ता जर त्यांनी घेतला तर 14,900 रुपये आणि 15 वर्षाचा जर घेतला तर 11,650 रुपये या पद्धतीने प्रीमियम यात आकारले जाणार. तर हे पर्याय ग्राहकाला या योजनेमध्ये गुंतवणूक करण्यात संरक्षण करताना आपल्या इच्छेनुसार विकल्प निवडता येतात. ही होती LICची युवा क्रेडिट लाईफ या योजनेची थोडक्यात माहिती. अधिक माहिती करण्यासाठी किंवा अधिक माहिती आणि सल्ला मिळवण्यासाठी आपण या पॉलिसीत गुंतवणूक करण्यासाठी किंवा ही पॉलिसी खरेदी करण्यासाठी आम्हाला थेट संपर्क करू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे 9595191914. आशा करतो या भागात आपल्याला दिलेली ही माहिती आमच्याकडून नक्कीच आवडली असणार. जर काही चुकी झाली असेल, जर काही त्रुटी झाली असेल तर क्षमास्व असू द्यावे. आणि हा भाग इथपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. आजचा भाग इथेच संपवतो. आपली आवड आमच्या या भागाला नक्की दर्शवा. आमच्या यूट्यूब वाहिनीचे सदस्य नक्की व्हा. भाग आवडला असेल तर पुढे सुद्धा आपण पाठवू शकता. LIC युवा क्रेडिट लाईफ अत्यंत सुंदर योजना आहे. जर आपल्यावर कर्ज असेल तर LIC नक्की करा आणि जबाबदार बना. रामकृष्ण हरी, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.